मुर्तिजापूर तालुक्यातील हिवरा कोरडे येथे एक गाव एक गणपती ही संकल्पना वर्षानुवर्षे राबवित आहे. येथील संपूर्ण गावकरी एकत्र येऊन श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव मित्रमंडळाच्या माध्यमातून गणपती स्थापना करतात. या निमित्ताने गावातील सर्व समाजातील, सर्व धर्मातील लोक एकत्र येऊन विविध कार्यक्रमांचे आयोजन करतात. यामध्ये सामाजिक प्रबोधन तसेच लोककलेच्या आधारित कार्यक्रमाची रेलचेल असते. तसेच आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या गावात एकच पोळा भरविला जातो. यामध्ये यावर्षी 100च्या वर बैलजोड्यांनी सजून धजून भाग घेतला होता. परंपरेनुसार दरवर्षीप्रमाणे पोळ्याच्या निमित्त गावातील सुपुत्र प्राचार्य डॉक्टर मुकेश सरदार यांचे बासरी वादनाने गावात वातावरण भारावून टाकले होते. येथे अतिशय सलोख्याचे आणि शांततेचे आहे.
अन जळते लखन अन आसमानी गेला वास.
येथील परंपरा आजूबाजूच्या गावामध्ये एक कुतूहल असते. हिवरा कोरडे येथील तरुणाई विविध खेळांमध्ये तसेच सामाजिक कार्यांमध्ये आणि धार्मिक कार्यांमध्ये सर्वात पुढे आहे. असे हे आदर्श गाव हिवरा कोरडे. एक गाव एक गणपती एक पोळा असा आदर्श प्रत्येक गावांनी घ्यावा अशी ही अपेक्षा.
शिव शिवाची बैल जोड, लावील पैदल आपली कुड.
डौल मोराच्या मानचा रे, डौल मानचा, ये ग रामाच्या बाणाचा रे, ये ग बाणाचा. कान्या सर्जाची हनम जोडी, कान्या सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवीत हाती घोडी माझ्या राजार, पुन्हा हुवीत हाती घोडी माझ्या राजार.
हो का?
धरती आबाळाची चाक, त्याच्या पुनवेची ओ गाडी. धरती बाळाची चाक, त्याच्या पुनवेची ओ गाडी, सूर्यचंद्राची ओ जोडी, सूर्यचंद्राची ओ जोडी, त्याच्या सर्गाची र माडी, सर्गाची माडी, त्याच्या सर्गाची र माडी, सर्गाची माडी. डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा.
नाही नाही नाही, ओरे सरपंच आहे.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्याकरिता पाहत रहा BCN news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.